नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे की मी जे मका पीक घेत आहे बेडवरती, तिथे मी टार्गेट ठेवलेलं आहे प्रति एकर साठ क्विंटल आणि त्याची लागवड होऊन उतरून देखील आलेला आहे. आणि त्याची लागवड कशी करावी, मी योग्य केली का किंवा तुमचे काही सल्ला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण तत्पूर्वी तुम्ही काय करायचं आहे की आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी जे प्रति एकर साठ क्विंटल मकाचं जे टार्गेट ठेवलेलं आहे त्या दृष्टीनं मी लागवड केलेली आहे आणि तीच लागवड आज मी तुम्हाला दाखवतो आहे आणि ती योग्य आहे की अयोग्य आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे माझ्या पाठीमागे तुम्ही बघा की बेडवर या पद्धतीनं मी लागवड केलेली आहे आणि ती कशी केलेली आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, ही मी पूर्ण एक एकर मध्ये लागवड केलेली आहे आणि येथे लॅटरल वगैरे पसरलेले आहेत. तर ही जी लागवड करत असताना मी हे जे बेड आहे हा बेड साधारणपणे इथून तर इथपर्यंत हा साडेतीन फुटाचा हा बेड बनवलेला आहे आणि त्यानंतर टोकन यंत्राने याची लागवड केलेली आहे. एकदम व्यवस्थित उतरून आलेला आहे आणि इथं जो मी वाण वापरलेला आहे तो आहे न्यूजीविडूचा कॅप्सूल. आणि शेतकरी मित्रांनो, हे जे साडेतीन फुटाचा बेड आहे त्याच्या टॉपला मी एक फुटाच्या अंतरावर दोन ओळी पेरलेल्या आहे आणि त्या टोकन यंत्राने पेरलेल्या आहे. आणि ही जी लॅटरल आहे ती मी आता दोन्ही तासांच्या मध्ये पसरणार आहे आणि त्याच्यामुळे खतं असतील किंवा वेळोवेळी पाणी व्यवस्थापन असेल ते मला व्यवस्थित प्रकारे करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जे अंतर सांगितलेलं आहे की साडेतीन फुटाचा बेड आहे, टॉपला एक फुटाच्या अंतरावर दोन ओळी टोकन केलेले आहे आणि दोन रोपांमधलं जे अंतर आहे ते साधारण आठ ते नऊ इंचापर्यंत सेट केलेलं होतं आणि त्या दृष्टीनं हे संपूर्ण उतरून आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये मी जे साठ क्विंटल प्रति एकरचं ॲव्हरेज टार्गेट ठेवलेलं आहे तर याच्यामधून ते मला मिळेल का किंवा मी लागवड योग्य केलेली आहे का हे मला नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. जर तुम्हाला वाटत असेल की ही लागवड योग्य झालेली नाही तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की किती अंतरावर आणि कशी लागवड करायला पाहिजे होती. आणि ह्या ज्या सिच्युएशन मध्ये मी ही लागवड केलेली आहे यामध्ये मला एकरी साठ क्विंटल ॲव्हरेज मिळेल की नाही. आणि शेतकरी मित्रांनो, याच प्लॉटमध्ये आपण पुन्हा वेगवेगळ्या नियोजनाच्या माध्यमातून आपण येथे जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर असलं पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं माझी लागवड झालेली आहे. मी जी संपूर्ण लागवड केलेली आहे ती काही रोहितच्या पेरणी यंत्रानं केलेली आहे आणि एक एकरवर हा प्रयोग मी घेत आहे. तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की योग्य अयोग्य जे काही असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी करीत असलेले प्रयोग तुम्हाला नक्की आवडत असतील आणि तुम्हाला वेगवेगळे नियोजन जर माहीत करून घ्यायचे असतील तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा. इतर शेतकरी मित्रांनाही फायदा होईल या दृष्टीनं त्यांना शेअर करा. आवडलं तर लाईक करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.